ना कोणतं राजकारण, ना कोणती ढाल, ना कोणती हिंसा, ना कोणतं युद्ध, याशिवाय सरकारला त्यांच्या सगळ्या मागण्या मान्य करायला लावणारे मनोज जरांगे पाटील. सध्या या व्यक्तीची महाराष्ट्रभर हवा सुरू आहे. बघल तिकडं नुसता त्यांची चर्चा आहे. आता त्यांच्या मागण्या मान्य झाल्याने मराठा आरक्षणाचा मार्ग मोकळा झाल्याचं म्हणलं जातंय. मात्र आता जरांगेंचा आत्मविश्वास कित्येक पटीनं वाढलाय आणि आता जरांगेंनी थेट ट्रॅकच बदललाय. आता ते आरक्षण मिळवून देणारे एक योद्धा ठरले असले तरी इतक्यावर ते शांत बसतील असं काही दिसत नाही. नेमकं काय घडलंय, जरांगेंचा ट्रॅक का चुकतोय, हे सगळं प्रकरण काय, मी असं का म्हणतेय, हेच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. मराठा आरक्षणाची लढाई काही नव्यानं सुरू नव्हती. अगदी अण्णासाहेब पाटील यांच्यापासून हा लढा सुरू होता. मात्र सरकारला झुकवण्याची ताकद फक्त जरांगेंमध्ये होती अशी सध्या चर्चा सुरू आहे. याचं कारण म्हणजे त्यांनी त्यांच्या मागण्या, त्यातील सातत्य आणि प्रचंड मोठ्या संख्येने त्यांच्यासोबत असणारा जनसमुदाय. थोडक्यात आपण जरांगेंच्या आंदोलनाची रूपरेषा जाणून घेऊयात. गेल्या पाच महिन्यात मनोज जरांगे यांची ओळख मराठा योद्धा अशी झाली आहे. आता त्यांच्या मराठा आंदोलनाचा प्रवास कसा होता हे देखील थोडक्यात जाणून घेऊयात. एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी मनोज जरांगे पाटील हे मराठा आरक्षणासाठी अंतरवाली सराटी येथे उपोषणाला बसले होते. एक सप्टेंबर रोजी आंदोलकांवर लाठीचार्ज करण्यात आला. यावेळी प्रचंड गोंधळ उडाला. आंदोलक गंभीर जखमी झाले. या लाठीचार्जमुळेच जरांगे पाटील यांच्या उपोषणाकडे सगळ्यांचं लक्ष वेधलं गेलं. मुख्य म्हणजे यानंतरच मराठा आंदोलनाला आणखी बळ मिळालं. मनोज जरांगे यांच्या आंदोलनानंतर राज्यभरातील महसूल खात्यातील कागदपत्रांमध्ये असलेल्या कुणबी नोंदींची तपासणी सुरू झाली. राज्य सरकारनं न्यायमूर्ती शिंदे यांची समिती स्थापन केली. या समितीच्या मार्गदर्शनाखाली राज्यभरात कुणबी नोंदी शोध मोहीम राबवण्यात आली. या दरम्यान अनेकांच्या कुणबी नोंदी समोर आल्या. मात्र राज्य सरकारनं मनोज जरांगे यांचं उपोषण सोडवताना सगळे सोयऱ्यांचं आरक्षण देण्याची विनंती मान्य केली होती, मात्र त्याची अंमलबजावणी होत नव्हती. मात्र अंतरवाली सराटी ते मुंबई असा मोर्चा जरांगेंनी काढला. अखेर नवी मुंबईत मनोज जरांगे आंदोलकांसह पोहोचले आणि राज्य सरकारनं कुणबी नोंदींच्या आधारे सगळे सोयऱ्यांना आरक्षण देण्याबाबतचं राजपत्र सरकारनं प्रसिद्ध केलं. आणि मग काय, जरांगेंनी विजयाचा गुलाल उधळला. मराठ्यांच्या आरक्षणाचा मार्ग मोकळा झाल्याचं सांगितलं जातंय. मात्र नुकताच जरांगेंनी केलेल्या एका विधानामुळे चर्चेला ऊत आलाय. जरांगेंनी मराठ्यांना न्याय मिळवून दिला, त्यांनी सरकारला झुकवलं, आता ते काहीही करू शकतात असं त्यांना वाटू लागलंय का, असा सवाल सध्या उपस्थित केला जातोय. त्याआधी ते नेमकं काय म्हणालेत हे जाणून घेऊयात, म्हणजे तुम्हाला पुढचा मुद्दा समजून घ्यायला बरा पडेल. मराठा आरक्षण मराठ्यांसाठी ज्वलंत मुद्दा आहे. एकदा हा प्रश्न सुटला की धनगर समाजाला आणि मुस्लिमांना आरक्षण कसं देत नाहीत तेच बघतो. मराठा आरक्षणाचा मुद्दा आता थोडाच राहिलाय. एकदा प्रमाणपत्र हातात पडू द्या, त्यानंतर मी मोकळाच आहे. धनगर आणि मुस्लिम समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे अशी माझी इच्छा आहे, असं जरांगे म्हणाले. आता यावरून जरांगेंनी सगळ्यांना आरक्षण मिळवून देण्याचं कॉन्ट्रॅक्ट घेतलंय का, असा सवाल विरोधकांकडून केला जातोय.
पण या ठिकाणी एक गोष्ट विचार करण्यासारखी आहे, ती म्हणजे आपल्याकडे मुस्लिम आणि धनगरांना आरक्षण नाही आहे का? याच्या तांत्रिक बाबी काय आहेत त्या देखील जाणून घेऊयात. सध्या धनगर समाजाला भटक्या विमुक्त संवर्गातून आरक्षण आहे. काही वर्षापूर्वी धनगर समाजाला अनुसूचित जमाती संवर्गातून आरक्षण द्यावं अशी मागणी या समाजाकडून करण्यात आली होती. शिवाय काही वर्षापूर्वी मुस्लिम समाजाला देखील पाच टक्के आरक्षण द्यावं अशी मागणी करण्यात आली होती. अर्थात त्यावेळी महाराष्ट्रात काँग्रेसच्या आघाडी सरकारनं मुस्लिमांना पाच टक्के कोटा दिला, पण त्याविरुद्ध केस हायकोर्टात गेली. कोर्टानं मुस्लिमांचं शैक्षणिक आरक्षण चालू ठेवायला सांगितलं, पण भाजप सरकारनं मुस्लिम आरक्षणाचं नोटिफिकेशन संपल्यानंतर नवं नोटिफिकेशन काढलं नाही, तसंच याबाबत विधेयकही आणलं नाही. त्यामुळे अजून मुस्लिमांना आरक्षण मिळू शकलेलं नाही. म्हणजे मुस्लिमांना आरक्षण मिळण्यासाठी सरकारनं काही पावलं उचलली नाहीत असं सांगितलं जातं. म्हणूनच आता त्यांच्या आरक्षणासाठी जरांगे लढतील का? आणि लढले तर ज्याप्रमाणे मराठ्यांच्या आरक्षणासाठी मागण्या पूर्ण झाल्या तशा या दोन्ही समाजासाठी होतील का, हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. बरं, आता यासाठी जरांगे प्रयत्न केल्याने तितका प्रभाव किंवा तो समाज ते मान्य देखील करेल का, हे इथं पाहावं लागणार आहे. आणि असं सगळं झालं तरी आत्ताचा मराठा समाज आहे जो जरांगेंना मानतोय तो हे मान्य करेल का? शिवाय त्या त्या समाजास त्यांचा त्यांचा एक नेता ठरलेला असतो आणि त्यांना डावलून जरांगेंना त्यासाठी विनंती धनगर किंवा मुस्लिम समाज करेल का, हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. दरम्यान तुम्हाला या सगळ्यावर काय वाटतं? तुम्हाला देखील असं वाटतं का की जरांगेंनी आता धनगर आणि मुस्लिम समाजासाठी लढावं? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जरांगेंचा ट्रॅक आता बदललाय असं देखील वाटतं का? यावर देखील तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा.
Times of democracy, T O D Marathi, लोकांकडून लोकांसाठी.